मालेगाव शहरात घरफोडी, सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांची चोरी, मोटारसायकल चोरी यासारख्या गुन्ह्यांमध्ये वाढ होत असल्याच्या पार्श्वभूमीवर कॅम्प पोलीस ठाणे मालेगाव यांच्या वतीने व्यापक जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमाचे आयोजन पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव तेगबीर सिंग संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सूरज गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. या उपक्रमांतर्गत घरफोडी, ज्वेलरी चोरी, वाहन चोरी अशा घटनांपासून नागरिकांनी स्वतःचे संरक्षण कसे करावे याविषयी सविस्तर मार्गदर्शन करणारी पत्रके तयार करण्यात आली. ही पत्रके कॅम्प पोलीस ठाण्याच्या हद्दीत सर्वच महत्त्वाच्या ठिकाणी वाटण्यात आली. या पत्रकांमध्ये नागरिकांनी घ्यावयाच्या खबरदारीच्या उपाययोजना पुढीलप्रमाणे होत्या. घरातील मौल्यवान वस्तू सुरक्षित ठेवा, दरवाजे व खिडक्या नीट बंद करून कुलूप लावा, अनोळखी व्यक्तीवर विश्वास ठेवू नका, घरकामगारांची माहिती पोलीस ठाण्यात नोंदवा, मोटारसायकल नेहमी लॉक करून सुरक्षित जागी लावा, सीसीटीव्ही कार्यरत ठेवा, महिलांनी सार्वजनिक ठिकाणी मौल्यवान दागिने घालणे टाळावे आणि संशयास्पद व्यक्ती अथवा हालचाली दिसल्यास तत्काळ पोलिसांना माहिती द्या. या उपक्रमात सार्थक करिअर अकॅडमीच्या सुमारे पंचावन्न स्वयंसेवकांचा सक्रिय सहभाग घेण्यात आला. या विद्यार्थ्यांनी कॅम्प पोलीस ठाण्याचे अधिकारी व कर्मचाऱ्यांसह शहरातील चौका चौकात, गर्दीच्या भागात जाऊन नागरिकांना ही पत्रके वाटली आणि तोंडीही माहिती दिली. या संपूर्ण उपक्रमाचे संयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री दीपक पाटील यांनी केले. त्यांनी सांगितले की गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी नागरिकांचे सहकार्य अत्यंत महत्त्वाचे आहे. नागरिकांनी स्वतः सजग राहून पोलिसांच्या सूचनांचे पालन केल्यास चोऱ्यांसारख्या घटनांवर नियंत्रण मिळवणे शक्य आहे. सतर्क राहूया, सुरक्षित राहूया या घोषवाक्याखाली राबवलेला हा उपक्रम नागरिकांमध्ये सकारात्मक प्रतिसाद निर्माण करणारा ठरला असून पोलीस आणि समाज यांच्यातील विश्वासदृष्टी आणखी बळकट झाली आहे.
आपल्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनातील हद्दीमधील सगळ्या नागरिकांना आम्ही एक पत्रक काढून आवाहन केलेलं आहे. आम्ही असे आपल्या भागामध्ये चोरी, घरफोडी, वाहन चोरी अशा विविध प्रकारच्या चोरींना प्रतिबंध व्हावा आणि जनतेमध्ये सतर्कता निर्माण व्हावी यासाठी आमच्या मालेगाव पोलीस स्टेशनच्या वतीने एक पत्रक टाकून त्यावर सतर्कतेच्या सूचना आम्ही दिलेल्या आहेत. आणि आम्ही आमच्या मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशन हद्दीतील जवळजवळ सात आठ हजार असे पत्रकं आम्ही वाटली. त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत. आपल्या घरामध्ये चोरी, घरफोडी किंवा वाहन चोरी, सोनसाखळ चोरी अशा पद्धतीच्या चोऱ्या होऊ नये यासाठी आपण सतर्क म्हणून काय केलं पाहिजे याच्या सूचना आम्ही या पत्रकामध्ये दिलेल्या आहेत. तरी सर्व नागरिकांना आमचं आव्हान आहे मालेगाव कॅम्प पोलीस स्टेशनच्या वतीने की या सूचनांचं तंतोतंत पालन करावं, जेणेकरून आपण सतर्क राहूया आणि सुरक्षित राहूया.